जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे कृषिमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी पालकमंत्री कोकाटे म्हणाले की, आपली अभ्यासिका उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील वाचन संस्कृतीला चालना मिळून तिच्या वृद्धी आणि समृद्धीला चालना मिळणार आहे. तसेच पोलीस विभागाच्या ई-स्मार्ट बिट सिस्टीममुळे स्मार्ट पोलिसिंग बरोबर कायदा व सुव्यवस्था अधिक प्रभावीपणे राबवली जाणार आहे. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था, आरोग्य आणि पायाभूत सुविधांच्या बळकटीकरणाला प्राधान्य असल्याचे प्रतिपादन राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित विविध विभागांच्या आढावा बैठकीत आपली अभ्यासिका स्मार्ट बिट उपक्रमांच्या लोकार्पण प्रसंगी बोलत होते. यावेळी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, विधानपरिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी, आमदार सर्वश्री आमशा पाडवी, राजेश पाडवी, शिरीषकुमार नाईक, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपजिल्हाधिकारी प्रशासन गोविंदा दाणेज यांच्यासह विविध यंत्रणांचे विभाग प्रमुख या बैठकीला हजर होते. यावेळी बोलताना पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले की, ग्रामीण भागात अभ्यासिका निर्माण करण्याची गरज असून त्या माध्यमातून वाचन संस्कृती रुजवण्याबरोबरच विविध लोकोपयोगी माहिती या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर अशा अभ्यासिकांमुळे स्पर्धा परीक्षा देणाऱ्या गरीब, होतकरू युवक आणि विद्यार्थ्यांना मदत होणार आहे. स्मार्ट बिट सारखा पोलीस यंत्रणेचे संयंत्रण करणाऱ्या उपक्रमातून जिल्ह्यातील संवेदनशील बिंदूवर लक्ष केंद्रित करून कायदा व सुव्यवस्था अधिक सतर्क व सक्रिय करण्यास मदत मिळणार आहे. तसेच येणाऱ्या काळात पोलीस दलाला बळकटी देण्यासाठी नंदुरबार, शहादा, नवापूर या शहरांमध्ये सीसीटीव्हीचे जाळे निर्माण केले जाईल. त्यापाठोपाठ संपूर्ण जिल्हा पोलीस दलाच्या सीसीटीव्ही नियंत्रणाखाली आणला जाईल. परिवहन विभागाने नंदुरबार शहरातील शासकीय रुग्णालयात तसेच शासकीय कार्यालयांना नागरिकांना प्रवास करणे सुलभ व्हावे यासाठी तात्काळ इलेक्ट्रिक मिनी बसेस सुरू कराव्यात. त्यासाठी असा प्रकल्प यशस्वी करणाऱ्या नागपूर मनपा आयुक्तांशी चर्चा करावी. तोरणमाळ सारख्या दुर्गम थंड हवेच्या पर्यटन स्थळाचा विकास करण्यासाठी तेथेही मिनी बस सुरू करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या आहेत. त्यासाठी आवश्यकता भासल्यास जिल्हा वार्षिक योजनेतून निधी दिला जाईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. शेतीपूरक उद्योगांना चालना देण्यासाठी फार्म प्रोड्युसर कंपन्यांना प्रोत्साहित करावे. शेतकऱ्यांना विविध साधने, अवजारे लागतात, ती प्रमाणित व दर्जेदार उपलब्ध व्हावीत यासाठी अवजारे उत्पादक कंपन्यांचे इम्पॅनलमेंट करण्याच्याही सूचना त्यांनी यावेळी केल्या. आमसूल प्रोसेसिंगसाठी बारीपाडा येथील पद्मश्री चेतराम पवार यांनी सोलर सिस्टीमवर चालणारे व अत्यल्प किमतीचे प्रोसेसिंग युनिट तयार केले असून त्या अनुषंगाने आपल्या जिल्ह्यात अंमलबजावणी करण्यासाठीचा प्रस्ताव तयार करावा. नवापूर व भालेर औद्योगिक वसाहतींमध्ये उद्योगांना चालना देण्यासाठी तेथे रस्ते, वीज व पाणी यासारख्या पायाभूत सुविधांच्या निर्मितीवर भर द्यावा. नवापूर सारख्या औद्योगिक वसाहतींमध्ये गुजरातसारख्या राज्यातून उद्योग महाराष्ट्रात येत आहेत. तेथील विजेची समस्या सोडवल्यास 100हून अधिक उद्योग तेथे येण्यास तयार आहेत. औद्योगिक वसाहतींमधील विजेच्या समस्येचे तात्काळ निराकरण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक घेण्याचे निर्देश यावेळी पालकमंत्री एडवोकेट कोकाटे यांनी दिले आहेत. वन विभागाने लोकप्रतिनिधींनी व्यापक जनहिताच्या दृष्टीने सुचवलेले कामांवर तात्काळ कार्यवाही करावी, तसेच त्यांनी मागितलेली माहिती तात्काळ उपलब्ध करून द्यावी. वन विभागाच्या कामकाजाच्या अनुषंगाने निर्माण होणाऱ्या समस्यांवर लवकरच राज्याचे वनमंत्री यांचे सोबत बैठक मंत्रालयात घेण्यात येईल, असेही पालकमंत्री एडवोकेट कोकाटे यांनी यावेळी सांगितले. यावेळी झालेल्या विविध विभागांच्या विषयांवर झालेल्या चर्चेत खासदार एडवोकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, विधानपरिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी, आमदार सर्वश्री आमशा पाडवी, राजेश पाडवी, शिरीष नाईक, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपजिल्हाधिकारी प्रशासन गोविंदा दाणेज यांच्यासह विविध यंत्रणांचे विभाग प्रमुखांनी सहभाग घेतला. सर्व तालुक्यांना निधी वितरणात न्याय दिल्याबद्दल पालकमंत्री एडवोकेट कोकाटे यांचा जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या वतीने बैलगाडीची प्रतिकृती भेट देऊन सत्कार करण्यात आला. आपली अभ्यासिका उपक्रमातून ग्रामीण वाचन संस्कृतीला चालना, स्मार्ट बिट मुळे पोलिसिंग अधिक स्मार्ट व कार्यक्षम, नंदुरबार, शहादा, नवापूर शहरांमध्ये सीसीटीव्ही जाळे निर्माण करणार, इलेक्ट्रिक मिनी बस नंदुरबार शहर व तोरणमाळमध्ये सुरू करण्याचे निर्देश, फार्मा प्रोड्युसर कंपन्यांना प्रोत्साहन, दर्जेदार कृषी औजार उपलब्धतेवर भर, सौर ऊर्जेवर आधारित आमसूल प्रोसेसिंग युनिट राबवण्याचा प्रस्ताव, औद्योगिक वसाहतींसाठी वीज, पाणी, रस्ते अशा सुविधांवर भर, वन विभागाने लोकप्रतिनिधींच्या मागण्यांवर तत्काळ कार्यवाही करावी. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.